सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ काही तासांपासून चांगलाच व्हायरल होत आहे. तुम्ही आजपर्यंत अनेक प्री वेडिंग शूट पाहिले असतील, परंतु या जोडप्याचा हा प्री वेडिंग शूट पाहून तुम्हालाही हसू आवरणार नाही. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. त्या साध्या भोळ्या नवऱ्याने अशी पोज दिल्यानंतर अनेक लोकांना हसू आवरणं कठीण झालेलं आहे. त्याचबरोबर नवरीही इथे लाजताना तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. जेव्हा तो फोटोग्राफर नवरदेवाला सांगतो की खांद्यावरती हात ठेवा, तेव्हा तो नवरीच्या खांद्यावरती हात ठेवायचं सोडून तो स्वतःच्याच खांद्यावरती हात ठेवतो आणि हे पाहिल्यानंतर नवरी लाजून तिथून निघून जाते. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर कोणालाही हसू येईल. त्याचबरोबर या दोघांची जोडी खूप सुंदर आहे अशा सुद्धा पॉझिटिव्ह कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.